नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने अंबरनाथ नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेच्या इच्छुक उमेदवार मनिषा वाळेकर यांना समर्थन जाहीर करण्यात आले. शहरातील पूर्वेकडील इन्फंट जीसस स्कूलच्या सभागृहात संघटनेचे गव्हर्नर अजयराव चिरविला यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमास संघटनेचे पदाधिकारी, शाळेचे मुख्याध्यापिका, शिक्षक तसेच संस्थाचालक दीपा एडविन उपस्थित होत्या. उपस्थितांना मार्गदर्शन करताना अजय चिरवला यांनी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या संमतीनंतर आगामी निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार मनिषा वाळेकर यांना संघटनेचे औपचारिक पाठिंबा जाहीर केल्याचे सांगितले. यावेळी शाळेच्या संस्थाचालक दीपा एडविन यांनी शिक्षकांच्या मतदानाबाबत मुद्दा उपस्थित केला. मागील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकामध्ये पोस्टल मतदानाची सुविधा उपलब्ध नसल्यामुळे अनेक शिक्षकांना प्रत्यक्ष मतदान करता आले नाही आणि त्यामुळे मताधिकारापासून वंचित राहिल्याचे त्यांनी नमूद केले. आगामी निवडणुकामध्ये शिक्षकांना पोस्टल मतदान किंवा पर्यायी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासनाने सकारात्मक पावले उचलावीत, अशी विनंती त्यांनी केली.
आज शिवसेनाच्या माध्यमातून इन्फंट जीसस स्कूलमध्ये एक संवाद कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर मॅडम आले होते. या प्रसंगी मी ऑल इंडिया ह्युमन राईट्स असोसिएशनची पूर्ण ठाणा जिल्हा, अंबरनाथ आमचे पूर्ण तालुका यांच्या माध्यमातून शिवसेनाला, शिवसेनाचा जे पण नगराध्यक्ष असेल त्यांना पूर्णपणे पाठिंबा देतो आम्ही.
बरोबर, त्यांनी पोस्टल वोटिंगची देखील मागणी केलेली आहे, कारण त्यांनी लोकसभेला आणि विधानसभेला ते मतदान करू शकले नाही. तर यावेळेस त्यांनी खंत त्यांनी आमच्याकडे बोलून दाखवली, तर मी स्वतः त्या गोष्टीचा पाठपुरावा करते करणार आहे आणि जेणेकरून त्यांना आता ह्या निवडणुकीमध्ये पोस्टल वोटिंग करता आलं पाहिजे, कारण त्यांना इलेक्शन ड्युटी असतात. तर मागच्या दोन वेळेस देखील त्यांना मतदान करता आलं नाही. तर संविधानाने जो अधिकार दिलेला आहे प्रत्येकाला, मतदान हे प्रत्येकाचा हक्क आहे आणि तो त्यांनी बजावलाच पाहिजे. या दृष्टिकोनातून त्यांना हे मतदान करता यावं यासाठी त्यांना पोस्टल वोटिंग करण्यासाठी आम्ही मदत करू.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.